राम राम शेतकरी मित्रांनो, हे बघा आपलं शेततळं आता थोडं चांगल्यापैकी साफ झालं. अजून आहे काही दगड इकडं तिकडं राहील म्हणा. आणि इकडं गोण्या भरून ठेवल्या वर पन्नीवर ठेवायला. हे पहा दगडाचे गंज, लय गंज आहे दगडाचे. हे बघा मिसेस काय करती. हॅलो जी,
नमस्कार. करा हलका.
बरं चालू आहे का?
बरंच म्हणावं लागलं.
हां,
बरंच म्हणावं लागलं.
आता आठ पण का नाही अजूनही?
5-6 दिवसात आवरण आता.
अजून 5-6 दिवस. बाप्पा, भिंती भिंती झाल्या ना?
भिंती झाल्या, खालचं झालं.
हो, आता हे राहिलं साईड साईडचं आहे ना?
इथं झालं, मध्ये मध्ये झालं आता या साईड.
अजून 8 दिवस जाईन का मग हे?
नाही नाही.
हं?
4-5 दिवसात येईल.
अजून 4-5 दिवस. बरं. हे बघा मित्रांनो, आता आलं आपलं शेततळं अंतिम टप्प्यात आला. आता साफसफाई व्हायला. इकडं पहा, हातानं चाललं लगेच दगडं भरणं. <laughs>
लय घाम येतोय.
आबाळ पहा किती, इतका आबाळ तरी असून आम्हाला येतोय घाम. आणि याला म्हणते काम,
शेतकऱ्याचं काम.
शेतकऱ्याचं काम. असं काम चालू आहे आमचं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार.